अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथे महाशिवरात्री उत्सव विविध ठिकाणच्या महादेव शिवलिंग मंदिरामध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक उपक्रमांनी व भक्तिमय वातावरणामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त परिसरातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी सकाळपासून सायंकाळपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती. येथील वैरण बाजार पंचगंगा चौकातील रुकडी गावातील पहिल्या ओम शिव नागेश्वर मंदिर येथे मंदिराचे पुजारी बसवेश्वर महाराज यांच्या हस्ते व शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये महाअभिषेक, आरती व महापूजा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भक्तांना उपवासाचे फराळ वाटप करण्यात आले, तर सायंकाळी भक्तांच्या वतीने भजनाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान रुकडी इचलकरंजी मार्गावरील महादेव मंदिरातही महाअभिषेक व महापूजा येथील पुजाऱ्यांच्या हस्ते व भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडली. या ठिकाणी महाशिवरात्री दिवशी दुपारी 12 वाजता महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. दरम्यान येथील जैन बस्ती महादेव गल्ली तसेच महात्मा गांधी विद्यालय कॅम्प परिसरातील श्री शिवलिंग महादेव मंदिरामध्येही विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडले. याप्रसंगी ठिकठिकाणच्या शिवलिंग महादेव मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी सायंकाळी उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.